माझा लेक सगळ्या गुन्ह्यातून सुटका करा माझ्या लेकाची. खोटे गुन्हा माफ करावतं. सुरेश धसनं माझ्या लेकावर गुन्हे केले तर तेवढे माफ करावतं. सगळे खोटे गुन्हे माफ करत. माझा लेक सगळ्या मायबापाचा मायबाप आहे, माझ्या माया बहिणीचा मायबाप आहे, भाऊ माझ्या बापाचा. हा, एवढे खोटे गुन्हे माफ करा. माझ्या लेकावरचे सगळे आरोप माफ केले.
जे वाल्मिक कराडचे समर्थक आहेत, जे जे वाल्मिक कराडसाठी समर्थनार्थ आंदोलन करतायत, ते सगळे वाल्मिक कराडचे लाभार्थी आहेत, त्यांच्या तुकड्यावर जगणारे आहेत.
तेव्हा माझे मिस्टर हे परळी शहरामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये हजरच नव्हते, ते बाहेरगावी देवस्थानावर मध्ये होते. तेव्हा ह्या खुनाशी माझ्या मिस्टरांचा कुठलाही अर्थार्थी संबंध नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जेव्हा संपूर्ण सरकार स्थापना झाली आणि आपल्या विभागामध्ये जेव्हा 2 मंत्री दिले गेले, हे आमच्या समाजाचे म्हणजे वंजारी समाजाचे अल्पसंख्याकाचे 2 मंत्री दिले गेले. हा जो विषय आहे तो ह्या मराठी समाजाच्या लोकांना खुपायला लागला की एवढ्या छोट्या समाजाच्या लोकांना ते पण 2-2 मंत्री बनवले गेले. तो एक विषय त्यांच्या डोळ्यामध्ये आला, तो एक विषय त्यांना खपायला लागला.
काळ्या कारनाम्याचा हा सगळा चिठ्ठा आहे, म्हणून हे सगळं झालंय. इथं जातीचा संबंध नाही. वाल्मिक कराडची जात कुणी काढलेली नाही, वाल्मिक कराडच्या जातीचा काही संबंध नाही. प्रत्येक आईला वाटतं आपला पोरगा नालायक असला तरी तो फार चांगला आहे. आपल्या पोरानं एखाद्याची इज्जत लुटली तरी आईला वाटतं आपला पोरगा फार चांगला आहे. एखाद्यावर दरोडा टाकला तरी त्या आईला वाटतं आपला मुलगा चांगला आहे. एखाद्याकडून धमकी देऊन खंडणी गोळा केली तरी आईला वाटतं आपला पोरगा चांगला आहे. एखाद्याचा जीव घेतला, आपल्याच पोराच्या सहकाऱ्यांकडून एखाद्याला हलहल करून मारलं तरी आईला वाटतं आपला पोरगा चांगला आहे, त्याला या सगळ्या गुन्ह्यामध्ये अडकवलं जाईल. आपला पोरगा कुठून पैसे आणतोय, आपला पोरगा काडीचीही अक्कल नाही, शिक्षण माहित नाही, आपला पोरगा काय काम धंदा करतोय माहित नाही, फक्त नेत्यासमोर हुजरीगिरी करतोय. मग एवढा पैसा कुठून आला? आईनं कधी प्रश्न विचारला, बाबा तू काम काय करतो, बाबा तू पैसे कुठून आणतो, बाबा तुझं जगण्याचं साधन काय, तुझ्या मुलांना बाळांना कसा तू त्या ठिकाणी सांभाळतो, एवढंच काय आई कधीच म्हणत नाही तू मला 2 रुपये दे किंवा नको देऊ, आमच्यात जोपर्यंत जीव आहे, आमचे हातपाय जोपर्यंत चालतील आम्हाला तू 1 रुपया देऊ नको, एक छदाम सुद्धा तुझा नकोय, तू तुझ्या लेकरा बाळांना सांभाळ. पण आईनं कधी विचारलं की बाबा तू काम काय करतोय, हे सगळं विश्व उभं केलंय तू, तुझं शिक्षण आम्हाला माहितीये, तुझे चाल ढाल आम्हाला माहितीये, तुझे सगळे धंदे आम्हाला माहिती असून आम्ही न माहिती असल्यासारखं करतो, तुला कधीच अडवणार नाही रे बाळा, तुझ्या प्रत्येक कामामध्ये आम्ही तुझ्या पाठीशी राहिलोय, कारण आम्ही तुला कधीच क्रॉस केलं नाही. आणि ज्यावेळेस काळे धंदे समोर आले त्यावेळेस आई म्हणते माझ्या लेकराला अडकवलं जातंय. आई, तुमचं लेकरू तुमच्यासाठी महत्वाचं आहे, काहीच अडचण नाही, परंतु तुमच्या लेकरांनी आजपर्यंत शेकडो लोकांचे बळी घेतलेत, हे मी म्हणत नाही, तुमच्या गावातली, तालुक्यातली, जिल्ह्यातली मायबाप जनता म्हणते. विचारा एकदा आई म्हणून घराच्या बाहेर पडा. आज जसं मुलाच्या आंदोलनासाठी आई बाहेर पडली, बायको बाहेर पडली, तसंच माझ्या वाल्मिकनं काय काय कांड केलंय बीड जिल्ह्यामध्ये, फक्त एकदा दौरा करा बघा. ज्यावेळेस लोकांच्या बायका येऊन तुमच्या समोर रडतील, ज्यांची कुंकुव पुसलेत, ज्यांची मुलं अनाथ झालीत, ज्यांचा बाप गेलाय, मुलगा गेलाय, त्या कुटुंबाचे दुःख तुमच्या वाल्मिकनं जी काही त्यांच्या आयुष्याच्या पदरी आणली, त्यावेळेस तुम्ही असंच पोलीस स्टेशनच्या बाहेर चेले चपाट्यांना घेऊन आंदोलन करणार का? हे झालं आईचं. बायकोचं काही वेगळं नसतं. बायकोला माहिती आहे आपला नवरा काय करतोय. घरात ज्या वेळेस पैसे येतात कुठल्याही कारणाने, कुठल्याही माध्यमातून, किंवा बायकोच्या नावावर ज्यावेळेस इकडचा सातबारा होतो, बायकोच्या नावावर ज्यावेळेस तिकडचा सातबारा होतो, बायकोच्या नावावर तिथं परळीमध्ये राहून ज्यावेळेस पुणे मुंबईचा फ्लॅट नावावर होतो, त्यावेळेस कधीच बायको विचारत नाही, अहो तुम्ही काय काम करताय, तुमचं काम काय, तुमचं असं एवढं संपत्तीचं फार मोठं साधन काय? पुण्यासारख्या आलिशान शहरामध्ये, आलिशान रस्त्याला, आलिशान बिल्डिंग मध्ये सात सात एका लाईनीमध्ये ज्यावेळेस गाळे घेतले जातात, शॉप्स घेतले जातात, एका एका शॉपची किंमत 5-5 ला ज्यावेळेस घरात पैसे येतात त्यावेळेस ती कधीच नवऱ्याला क्रॉस करत नाही, कारण तिचं भागलेलं असतं. तिला माहित असतं आपल्या कुटुंबाचा गाडा हा आपलाच नवरा त्या ठिकाणी कुटुंब प्रमुख म्हणून चालवतोय.
आणि आपला नवरा जर मोठ्या नेत्याच्या सावलीत असेल, मोठ्या नेत्याच्या आशीर्वादाला असेल, आपला नवरा दादागिरी करत असेल, गुंडगिरी करत असेल, लोकांना छळत असेल, अवैध धंदे करत असेल, आपल्या नवऱ्याचे बाहेर प्रचंड चाळे आहेत, आपल्या नवऱ्यानी नुसते टोळके उभा केलेले आहेत, आज ना उद्या आपल्यावर काहीतरी संकट येईल, संकटाचा मिसकॉल सुद्धा जाणवेल. कधीच बायकोनं विचारलं नाही की तुम्ही हे सगळं केलंय, हे सगळं उभा केलंय, याचा आपल्याला उद्या भविष्यात त्रास होईल की नाही. अरे जन्माला आलेला प्रत्येक माणूस या ना त्या मार्गाने फक्त पैसा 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 करतो, पण त्याच्या लक्षात एवढं येत नाही आपण जे हे सगळं मायाजाल उभा करतोय, आज ना उद्या मरताना किंवा मेल्यानंतर हे सगळं इथं सोडून जायचंय, कदाचित पुढच्या पिढीला हँडओव्हर करायचंय. एवढंच काय ते सुख. आज त्या आईचं रडणं किंवा बायकोचं बोलणं माझ्या मनाला त्या ठिकाणी लागलं, म्हणून मी या विषयावर चर्चा करतोय. वाल्मिक कराडांची पत्नी ज्यावेळेस माध्यमांसमोर बोलत होती, त्यांनी जे जे बोललंय त्या सगळ्या वाक्यांचं समर्थन आहे. कारण एका मंत्र्याचा राईट हँड माणूस, एका जिल्ह्याच्या नेत्याचं पालकमंत्रीपद त्याच्याकडे भाड्याला असणं आणि जिल्ह्यामध्ये कारभार करणं, याचा अर्थ सगळे आमदार किंवा खासदार तत्कालीन किंवा जे जे आर्थिकदृष्ट्या व्यावहारिक जे जे आर्थिक हितसंबंध येतील ते सगळे त्यांच्या मुठीमध्येच असतील. सगळं खरंय, पण तुम्ही चांगलं काम करत असाल किंवा तुमच्याकडून कामं होत असतील, लोक तुमच्या जवळ येतात. तुमच्याकडं जर तुमच्याकडून फायदा असेल, लोक सगळे तुमच्या दारात येऊन बसतील. पण तुमच्याकडून जर काम होणार नसेल आणि तुम्ही जर काम करणार नसाल तर लोक तुमच्या जवळ येणार नाहीत, तुमच्या सावलीला सुद्धा बसणार नाहीत, कारण लोक कामापुरते जवळ येणार आहेत. जर सगळ्या लोकांची तुम्ही पैसे घेऊन किंवा फोनवर काम करत होते, अशी तुमच्याकडे काय ताकद होते ज्या अंतर्गत तुम्हाला ते सगळं शक्य होतं. वाल्मिक कराडांच्या पत्नी ज्या सुरुवातीला तुम्ही पाहिलं, ज्या बोलल्या की जी आज वाल्मिक कराडांवर आरोप करत होती ती सगळी आमच्या घरी येत होती. खरंय, कारण त्यांच्या नेत्यांनी म्हणजे वाल्मिक कराडांच्या पत्नीनी आपल्याला नवऱ्याला सर्वश्रेष्ठ मानलं, नवऱ्याला अडचणीत आणलंय म्हणून त्यांनी त्यांच्या नेत्यावर पण ऑब्जेक्शन घेतलं. परंतु ज्यावेळेस धनंजय मुंडे साहेब अगोदर शरद पवारांसोबत होते, त्यावेळेस हेच सुरेश धस किंवा बजरंग सोनवणे साहेब हे सगळे एकाच पक्षात होते. कालांतरानं ह्यांनी सुद्धा राष्ट्रवादी फोडली, अजित पवार गटामध्ये गेले. धस साहेबांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केला. पक्ष कदाचित वेगळे वेगळे झाले, तालुक्यातले होते अर्थात कामाच्या निमित्तानं, जिल्ह्यातले आहेत तिथले नागरिक म्हणून, शेजारी म्हणून, परंतु एकमेकांचं राजकीय वैर उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. विधानसभेच्या निमित्तानं धनंजय मुंडेंना निवडून आणण्यामध्ये खालचं जे काही ताकद असते सगळ्यांना माहिती आहे, Valmik Karad ते पाहत होते. एवढंच काय, पंकजा मुंडेंना विधानसभेला हरवण्यामध्ये सुद्धा याच कराडांचा हात आहे. पंकजा मुंडेंना लोकसभेमध्ये हरवण्यामध्ये सुद्धा याच वाल्मिक कराडांचा हात आहे. कारण हे धनंजय मुंडेंचे समर्थक आहेत आणि विरोधी म्हणून पंकजा मुंडे यांना हरवण्यासाठी त्यांनी जंग जंग पछाडलेला आहे. आता बहीण भाऊ एकत्र आल्या म्हणल्यानंतर हे सुद्धा एकत्र आले. Valmik Karad आज ह्यांच्या सोबत नाही. स्मृतिशेष बहुजनांचे नेते गोपीनाथ मुंडे साहेब ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस सुद्धा Valmik Karad त्यांच्या घरात कामाला होता. घरगड्यांचं काय काम असतं? घरातले काम करणं, गाडी लावणं किंवा आदेश मुंडे साहेब जे देतील ते पालन करणं. त्यांनी तिथं राहून सगळं शिकून घेतलं आणि नंतर नेता बदलला आणि धनंजय मुंडे साहेबांसोबत आले. हे सगळं जिल्ह्याला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे की नाही माहित नाही, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये, या सगळ्या प्रकरणामध्ये आज ज्यावेळेस पापाचा घडा भरला, बघा तुमची नीतिमत्ता जर चांगली असेल तर तुम्हाला जशी नियत तशीच बरकत असते, परंतु तुमची नैतिकता सुडाची असेल, घाणेरडी असेल, दुसऱ्याला दाबून गाडून मारून पळवून नेऊन खंडणी गोळा करून तुमची नीतिमत्ता दुसऱ्याचा जीव घेऊन जर मोठी होणारी असेल तर पापाचा घडा भरतोच. तुम्ही जिथं केलेलं आहे, जिथं पाप केलेले आहेत तुम्हाला ती फेडावी लागतात अशी जुनी माणसं म्हणतात. आणि शेवटी तुम्ही जे काही काळे धंदे केलेत, शेवटी कोण आलो? आकाचा आका सुद्धा आला नाही. कदाचित या सगळ्यांची सूत्र SIT आणि CIDच्या माध्यमातून आकाच्या आकाला सर्वश्रेष्ठ आकापर्यंत ज्या दिवशी पोहोचतील, सर्वश्रेष्ठ आकाचा जो महान आका आहे ज्यांनी या सगळ्यांना संरक्षण दिलंय त्यांच्यापर्यंत पण हे सगळे सूत्र जायला कमी पडणार नाही. पण हे सगळं पत्नीला सांगणार कोण? पत्नीनं जे सांगितलं कराडांच्या की माझ्या नवऱ्याकडे येत होते, माझ्या नवऱ्यापाशी बसत होते, त्यांच्याकडून काम करत होते. होय, हे सगळं होत होतं, परंतु हे सगळं होत असताना, हे सगळं करत असताना त्यांच्या नीतिमत्तेचा, त्यांच्या कामाचा किंवा त्यांच्या इतर सगळ्या गोष्टीचा ज्या पद्धतीनं फायदा घेतला गेला हा महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. एकमेकांचे कनेक्शन एकमेकांसोबत होते. आईला काहीच माहित नाही हो, बायकोला पण काही माहित नाही, पण एवढे सगळे मीडिया ज्यावेळेस आपल्या नवऱ्याच्या विरोधात किंवा आपल्या पतीच्या विरोधात येते आणि पोलिसांना ज्यावेळेस सगळ्यात महत्वाचं कराडांवर, वाल्मिक कराडवर मोका अंतर्गत कारवाई झाली किंवा 302 मध्ये त्यांना सहआरोपी केलं, याचा अर्थ या सगळ्या संघटित गुन्हेगारीमध्ये त्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग हा पोलिसांदप्तरी त्या ठिकाणी प्रूव्ह झालेला आहे. उगाच कुणावर गुन्हा दाखल होत नाही. माननीय न्यायालयात या सगळ्यांचे पुरावे त्या ठिकाणी सादर करावे लागतात. दिवाणी न्यायालय असेल केजचं किंवा सत्र न्यायालय असेल बीडचं, या ठिकाणी या सगळ्या पुराव्यांना प्रमाण मानूनच पुढची कारवाई त्या ठिकाणी केली जाते. आणि ज्यावेळेस संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर अजून दुसरा गुन्हा ज्यावेळेस दाखल होतो आणि मोकासारख्या गुन्ह्यात महासंचालकांपर्यंत किंवा बीड जिल्ह्यातून फाईल मुंबईपर्यंत जाऊन तिथं मंजूर होऊन परत वापस आल्यानंतर गुन्हा दाखल झालाय, ही साधी प्रक्रिया नाही. तर ह्या काळ्या कारनाम्याचा हा सगळा चिठ्ठा आहे, म्हणून हे सगळं झालंय. इथं जातीचा संबंध नाही. वाल्मिक कराडची जात कुणी काढलेली नाही, वाल्मिक कराडच्या जातीचा काही संबंध नाही. चेल्या चपाट्यांना ज्यांनी सांभाळलंय, वाल्मिक कराडने जी गुन्हेगारी उभी केली आहे, वाल्मिक कराडांनी पैशावर ज्यांना ज्यांना विकत घेतलंय, वाल्मिक कराडांनी किंवा त्यांच्या आकानी ज्यांना ज्यांना पैसे फेकलेत तेच सगळे त्यांच्या उपकाराला त्या ठिकाणी प्रमाण मानून वाल्मिक कराडचे समर्थक म्हणून काम करतात. जे जे वाल्मिक कराडचे समर्थक आहेत, जे जे वाल्मिक कराडसाठी समर्थनार्थ आंदोलन करतायत, ते सगळे वाल्मिक कराडचे लाभार्थी आहेत, त्यांच्या तुकड्यावर जगणारे आहेत. एखाद्या व्यक्तीचा इतका निर्घृण पद्धतीने खून करून सुद्धा गुन्हेगाराच्या पाठीशी, अर्थात कराडच्या पाठीशी लोक उभं राहणं म्हणजे त्यांना दुसऱ्याचं मारलं ह्याचं दुःख नाही, ह्यांना जो पैसे पुरवतो ते उद्या बंद होतील किंवा झालेत याचं दुःख आहे. म्हणून वाल्मिक कराडचे समर्थक म्हणून लोक पुढे आलेत, दुसरं काहीही नाही. बाकी जनता जनार्दन कायद्याने जे काय व्हायचं ते होईल. धन्यवाद.